नमो नमः. माझे नाव विराज विनोद अन्सुलकर आहे. मी षष्ठ राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व स्पष्टीकरण स्पर्धा 2025मध्ये चौथ्या गटातून सहभागी होत आहे. माझा प्रथम श्लोक हा चाणक्यनीती या ग्रंथातून आहे. तो असा: दुर्जनस्य च सर्पस्य वरं सर्पो न दुर्जनः सर्पो दशति कालेन दुर्जनस्तु पदे पदे. या श्लोकाच्या पूर्वार्धामध्ये चाणक्य पंडित हे सर्प व दुर्जन ह्यांच्यामध्ये रूपकात्मक तुलना करीत आहेत. या जसं सर्प याला आपण कितीही दूध पाजलं तरी तो पुढे जाऊन दंशच करतो, त्याचप्रमाणे दुर्जनाला आपण कितीही चांगली वागणूक दिली तरी तो पुढे जाऊन कष्ट व पीडारूपी दंशच करतो. म्हणून दोघांची संगत वाईटच. या श्लोकाच्या उत्तरार्धामध्ये चाणक्य पंडित हे दुर्जनाला सर्पापेक्षा कनिष्ठच ठरवित आहे, कारण सर्प हा माणसाला त्याची वेळ आल्यावर एकदाच दंश करतो, पण दुर्जन हा सज्जनाला त्रास व्हावा म्हणून आयुष्यभर दंशच करतो. या श्लोकावरून एक उदाहरण असं, जेव्हा मोहम्मद घोरी पृथ्वीराज चौहानांकडून कितींदा हरल्यावरही पृथ्वीराज चौहानांनी त्याला जीवनदान दिले, पण एकदाच जेव्हा पृथ्वीराज चौहान स्वकीयांच्या गद्दारीमुळे पकडले गेले तेव्हा मोहम्मद घोरीने आधीच्या केलेल्या उपकारांची अजिबात जाण न ठेवता त्यांना मृत्यूयातना दिल्या आणि पुढचा वाईट इतिहास तुम्हाला हे माहीतच आहे. म्हणून दुर्जनांची कधीही मैत्री व संगत व त्यांच्यावर उपकार करूच नयेत. माझा द्वितीय श्लोक हा पंचतंत्र हा विष्णू शर्मा लिखित ग्रंथातून आहे. तो असा: ददाति प्रतिगृह्णाति गुह्यमाख्याति पृच्छति भुङ्क्ते भोजयते चैव षड्विधं प्रीतिलक्षणम्. या श्लोकातून मैत्रीचे 6 गुण व म्हणजेच कॅरेक्टरिस्टिक्स स्पेसिफाय केलेले आहे. ते असे: ददाती प्रतिगृह्णाती म्हणजे मैत्रीमध्ये आपुलकीने दिलं व घेतलं जातं. गुह्यम आख्याति पृच्छति म्हणजे समोरच्या मित्राला विश्वासाने आपलं हे गुपित सांगितलं जातं व त्याच्याकडून पण ते त्याचं गुपित सांगण्याची अपेक्षा ठेवली जाते. भुंकते भोजयते चैव म्हणजे समोरच्याचं आपुलकीने खायचं व समोरच्याला पण आपुलकीने खायला द्यायचं. हे मैत्रीचे 6 लक्षणं आहेत. या श्लोकाचं एक उत्तम उदाहरण हे श्रीकृष्ण व सुदामांची मैत्री आहे, ज्यामध्ये श्रीकृष्णांनी मैत्रीचे हे सहाही लक्षण पाळून एक उत्तम या मैत्रीचं उदाहरण सेट करून दिलं आहे. धन्यवादः. कोटी कोटी नमो नमः.